नमस्कार मित्रमंडळी, आलात आज हजेरी लावायला तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या पहिल्या दिवसाच्या कवितेत, म्हणजे 100 दिवस 100 कवितांच्या प्रोग्राममध्ये. ठीक आहे. तर आजची कविता आहे, जसं काल म्हटलं की आपण ही आजची कविता आपण उद्या घेऊयात. म्हणजे ही कविता आहे या बालांनो या रे या, आणि ही तिसरीच्या पुस्तकातली दुसरी कविता आहे. ठीक आहे. याचे कवी आहेत भा. रा. तांबे. भा. रा. तांबे यांचं पूर्ण नाव भास्कर रामचंद्र तांबे असं आहे. आणि भा. रा. तांबे यांचा जन्म 1873, 27 ऑक्टोबर 1873ला देवास येथे झाला. ते मध्य प्रदेशमध्ये आहे. आत्ता सध्या इंदोरपासून 40 किलोमीटर अंतरावरती आहे. तर तेथे ते असताना त्यांनी ग्वाल्हेरच्या संस्थानाचे जे राजपुत्र होते त्यांचे ते राजकवी देखील राहिले. तेथेच असताना त्यांचा संबंध हिंदी काव्याशी आणि उर्दू गझल यांच्याशी देखील आला आणि सोबत त्यांचं वैद्यकीय शास्त्रशुद्ध पद्धतीचं देखील शिक्षण झालेलं. तर यांना अर्वाचीन कवी देखील म्हणतात, आपल्या मराठीतले अर्वाचीन कवी देखील म्हणतात. तर भा. रा. तांबे यांच्या कवितेंचा एक संग्रह केला आणि तो 1935ला प्रकाशित केलेला. तर त्यांच्या ग्रंथाचं नाव होतं राजकवी भा. रा. तांबे यांच्या समग्र कविता. जर आता कुठे अवेलेबल असेल तर मी लिंक वगैरे टाकेल तुम्हाला, तुम्ही जर का तुम्हाला सर्व हवे असेल तर तुम्ही तो ग्रंथ तिथून मागवू शकता. ठीक आहे. <clears throat> तर चला आजच्या आपण कवितेकडे वळूयात. आणि मी पहिले तुम्हाला कविता बोलून दाखवणार आहे, कारण की तुम्हाला देखील आणि माझ्यासोबत जर का तुम्हाला म्हणायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही माझ्यासोबत म्हणू शकता. तर कवितेचे बोल काहीसे असे आहेत. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्थ बसे तोची फसे, नवभूमी दावी नवी, या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया. खळखळ मंजुल गाती झरे, गीत मधुर चौ बाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुहास पसरे रसही गळे, परजांचे सोन्याचे तेरावे हेरावे, तर मग कामे टाकून या, नवी बघाया ही दुनिया. पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना, पंख फडकती घोड्यांना, मौज दिसे ही थोड्यांना, चपल गती हरिण किती, देखावे देखावे, तर मग लवकर धावून या, नवी बघाया ही दुनिया. तर या कवितेची चाल सर्वात सर्वात आधी या कवितेची चाल जी मला माहिती आहे ती मी तुम्हाला बोलून दाखवतो, आणि तुमच्याकडे जर काही वेगळी असेल तर तीही देखील मला पाठवा तुम्ही Instagramला. कारण आपल्या वेळेस तरी YouTube नव्हतं आणि त्यामुळे जर काही सर शिक्षिका ज्या आपल्याला सांगतील चाली त्याच आपल्याला माहिती असायच्या. ठीक आहे, तर चला सुरू करूया.
या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्थ बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी, या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया. बघा, जर माझ्या चालमध्ये आणि तुमच्या चालीमध्ये काही फरक नक्कीच असणार आहे, त्यामुळे मला तुम्ही कळवू शकता. ठीक आहे. आणि सांगितल्याप्रमाणे जर का तुम्हाला कविता आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर का माझं एक्सप्लेनेशन आवडलं असेल किंवा सांगतोय ते तुम्हाला आवडलं असेल ते देखील कळवा. आणि लाईक करायला विसरू नका. जर पॉडकास्ट ऐकत असाल तर तिथे देखील मला कळवा, तुम्ही मेसेज करू शकता Instagramला आणि तिथे देखील फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या या चॅनलला. चला तर मग भेटूयात उद्या आपण आपल्या नव्या एका कवितेत. आणि जर तुमची आवडतीची कविता जर का हवी असेल तर म्हणजे कोणती आहे ते मला कळवा नक्कीच. ठीक आहे, बाय, भेटूत उद्या.